एकीकडे मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेची चर्चा असताना दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्या सोलापूर जिल्ह्यातील एका लाडक्या बहिणीने पुढाकार घेत तब्बल तीस महिलांना रिक्षाचे प्रशिक्षण दिले आहे. जिल्हा उद्योग केंद्र सोलापूर पुरस्कृत बोरामणी येथे यशस्विनी अॅग्रो प्रोड्युसर कंपनीच्या अनिता माळगे व मिटकॉन व महिंद्रा गांधी मोटर्स कंपनी यांच्या माध्यमातून तीस महिलांना मालवाहतूक ई रिक्षा गाडीचे प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये महिलांना गाडीबद्दल महिंद्रा कंपनीचे मॅनेजर यांनी माहिती दिली आणि महिलांनी व्यवस्थितपणे गाडीचे ट्रायल घेतले व पुढे त्यांना मुख्यमंत्री रोजगार निर्मितीच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज भरण्यात येणार आहेत. या ट्रेनिंगसाठी महाव्यवस्थापक संतोष कोलते यांचे विशेष मार्गदर्शन लाभले.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.